नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Adhyayan Spardha Pariksha Help Desk हे आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं की आपण टी ई टी दोन हजार चोवीसच्या विज्ञान विषयाचे तीस प्रश्न कव्हर केले होते. तर आज आपण टी ई टी दोन हजार चोवीसमधील इतिहास नागरिकशास्त्र विषयाचे जे काही तीस प्रश्न आहेत ते प्रश्न आज कव्हर करणार आहोत अगदी सोर्ससहित. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, हडप्पा हे ठिकाण रावी नदीकाठी वसलेले आहे, तसे हुला तसेच हुलास हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? इथं आपल्याला सहावीच्या पुस्तकामध्ये हा मॅप दिसेल पहा. तर या मॅपनुसार जर आपण पाहिलं तर आपल्याला इथं कोणतं ठिकाण दिलेलं आहे पहा की हडप्पा जसं रावी ठिक या नदीच्या काठी वसलेलं आहे तर हुलास, आपल्याला हुलास शोधायचं आहे. तर आपल्याला हुलास इथं दिसेल पहा, दिसते का सर्वांना? हुलास इथे दिसेल. आणि ही जी नदी आहे ती नदी कोणती आहे तर रावी नदी आहे, सॉरी यमुना नदी आहे. कोणती नदी आहे तर हुलास हे ठिकाण यमुना नदीकाठी वसलेलं आहे. त्यामुळे आपल्याला उत्तर काय मिळतं तर पर्याय क्रमांक दोन यमुना. आपण बाकीचे पण इतर पर्यायानुसार पाहू. आता गंगा नदी काठी कोणतं शहर वसलेलं आहे किंवा ठिकाण आहे पाहू आपण. आता गंगा, आता आपल्याला आपली गंगा नदी इथं दिसते पहा, आणि गंगा नदीच्या तिथं कोणतं ठिकाण आहे तर अलमगीरपूर. हे पण लक्षात ठेवा, आपल्याला हुलास नद हे यमुना नदीवर वसलेलं आहे हे मिळालेलं आहे उत्तर. तसंच आपण गंगा नदीचं पाहायचं आहे, गंगा नदीवर अलमगीरपूर हे ठिकाण वसलेलं आहे. त्याच्यानंतर सतलज नदी पहा आणि चिनाब नदी पहा. आता सतलज नदी पाहिली आपण, हां, आता इथं सतलज दिसते. इथं सतलज नस नदीवर आपल्याला कोणतं ठिकाण दिसतं? रुपड, सतलज रुपड. आणि चिनाब नदीवर जर आपण पाहिलं तर मंडा. यातून जर एखादा प्रश्न फ्रेम झाला अशाच प्रकारचा तर तो सुटू नये म्हणून आपण याच्यासाठी पाहिलेला आहे. आपलं हु प्रश्नातलं उत्तर हुलास यमुना नदीवर, गंगा नदीवर अलमगीरपूर वसलेलं आहे, चिनाब नदीवर मंडा आणि सतलज नदीवर कोणतं ठिकाण वसलेलं आहे तर रुपड. क्लिअर आहे का? चला आता आपण दुसरा प्रश्न पाहू. तर इथं काय महाजनपदे दिलेले आहेत आणि त्यांचे इथं राजधानी दिलेले आहेत. आता इथे पहा, कोसल, वत्स, अवंती आणि मगध. पुन्हा हे स्टेट बोर्डमधीलच पुस्तक आहे. आता आपण मगधचे पाहू. इथं आपण राजधानी राजधानी कव्हर करायची आहे. तर राजगृह किंवा राजगीर ही काय आहे? मगधची काय आहे? राजधानी. मगधचं उत्तर मिळालं पहा. मगधची राजधानी कोणती आहे तर राजगृह. आता आपण काय करू, कोसल, कोसलची पाहू. आता कोसल इथं दिलेलं आहे पहा. आणि कुशावती किंवा श्रावस्ती, कुशावती आणि साकेत ही नगरे प्रसिद्ध होती कोसल महाजनपदामध्ये. आणि श्रावस्ती ही काय होती? कोसल महाजनपदाची काय होती? राजधानी होती. आपल्याला परत उत्तर मिळालेलं आहे, कोसलची राजधानी कोणती होती तर श्रावस्ती. त्याच्यानंतर वत्स आणि अवंतीचं पाहून घेऊ आपण. वत्स पहा, आता अवंतीचं अवंतीचं जर पाहिलं तर आपल्याला डायरे डायरेक्ट इथं दिलेलं आहे पहा, उज्जैन म्हणजेच उज्जैनी उज्जैन हे कशाची आहे तर अवंती या महाजनपदाची राजधानी आहे. तर अवंतीचं आपण उज्जैनबरोबर जोडी लावली तर राहिलेलं आपलं वत्स कोणते येते तर कोशांबी. आणि कोशांबी शहर ठिकाणाचा उल्लेख ह्या वत्स महाजनपदामध्ये दिलेला आहे. आपल्याला उत्तर मिळालेले आहेत कोसल, कोसलची राजधानी श्रावस्ती, वत्सची कोशांबी, अवंतीची उज्जैनी आणि मगधची श्रावस्ती. चला पुढे, इसवी सनाच्या पहिल्या शतकात फुनान या प्राचीन राज्याची स्थापना टिंबटिंब येथे झाली. चीन, थायलंड, म्यानमार आणि कंबोडिया. पुन्हा स्टेट बोर्डच्या पुस्तकातील आहे हे वाचून घेऊ आपण. कंबोडिया या देशातील फुनान या प्राचीन राज्याची स्थापना इसवी सनाच्या पहिल्या शतकात झाली. उत्तर आपल्याला काय मिळालं पहा, तर कशाची स्थापना झाली? कंबोडिया. कंबोडिया पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कंबोडिया या प्राचीन राज्याची स्थापना इसवी सनाच्या पहिल्या इसवी सनाच्या पहिल्या शतकात फुनान या प्राचीन राज्याची स्थापना कुठे झाली तर कंबोडिया इथे झाली. कुठे झाली? कंबोडिया इथे झाली. याचा आपल्याला सोर्स मिळतो स्टेट बोर्ड. त्याच्यानंतर पुढचं पाहू आपण इंदूर, नागपूर, ग्वालियर ग्वालियर आणि वडोदरा. आता इथं पाहायचं आहे साम्राज्याच्या वाटचालमध्ये हां इथं त्या सत्तेचे संस्थापक कोण होते हे दिलेलं आहे पहा. तर आता इथं दिसतं आपल्याला इंदोरचे कोण होते तर होळकर, त्याच्यानंतर कोण होते नागपूरचे कोण होते भोसले होते आणि ग्वालियरचे कोण होते शिंदे होते. हे कोणतेही मी दुसऱ्या पुस्तकातून घेतलेलं नाही, याचा सोर्स स्टेट बोर्डच आहे. त्यामुळं आपण स्टेट बोर्डची पुस्तके किती वाचली पाहिजेत हे यावरूनच आपल्याला कळेल, कारण आपले प्रश्न डायरेक्ट तिथूनच फ्रेम झालेले आहेत पहा. आता बघा इंदूरचं काय केलं आपण, इंदोरचे होळकर, नागपूरचे भोसले आणि ग्वालियरचे शिंदे. चला जोडी लावा, इंदूरचे होळकर, नागपूरचे भोसले हां आणि ग्वालियरचे शिंदे. मग राहिलेली जोडी वडोदराचे कोण होते तर गायकवाड. वडोदराचे कोण होते तर गायकवाड. पुढचा प्रश्न, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? आता ह्याच्यामध्ये बरेचसे मुलं कन्फ्यूज असतात, रासबिहारी बोस की नेताजी सुभाषचंद्र बोस. हे तीन आणि चार नंबरचा पर्याय तर कटला. आता याच्यामध्ये आपल्या जर सोर्सनुसार आपण पाहिलं तर आझाद हिंद सेनेबद्दल माहिती दिलेली आहे आणि इथं स्पष्ट दिलेलं आहे पहा, रासबिहारी बोस यांनी जपानमध्ये कुणाची स्थापना केली तर आझाद हिंद सेनेची स्थापना केली. त्यामुळे याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, रासबिहारी बोस. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्लासीच्या लढाईत बंगालचा नवाब सिराजुद्दौला याचा पराभव झाला कारण. आता ही जी प्लासीची लढाई झाली ही सतराशे सत्तावन्नला झाली, त्याची तारीख आहे तेवीस जून सतराशे सत्तावन्न. आणि ही इतिहासात का I am P मानली जाते तर या ज्या लढाई ही जी प्लासीची लढाई झाली ह्या लढाईमुळे काय झालं तर ब्रिटिशांचा पाया पक्का झाला भारतामधला, त्यामुळे ही लढाई खूप महत्त्वाची आहे. आणि याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, रॉबर्ट क्लाईव्ह याने केलेली मुत्सुद्देगिरी. त्यानं फंद फितुरी करून, मुत्सुद्दी करून काय मुत्सुद्देगिरी करून काय केलं, प्लासीची लढाई जिंकली. त्यामुळे काय येतं याचं उत्तर रॉबर्ट क्लाइव्ह यांनी केलेली मुत्सुद्देगिरी. आता विटाळ विध्वंसन या पुस्तकातून अस्पृश्यतेचे खंडन यांनी केले. आता हे दलित साहित्य संबंधित आहे आणि याचं उत्तर येतं गोपाळबाबा वलंगकर, गोपालबाबा वलंगकर. त्याच्यानंतर पुढील पुढील बघा, आता मिझोरम याच्यातली चुकीची जोडी ओळखायची. आता राज्य दिलेले आहेत आणि त्यांच्याशी संबंधित व्यक्तीकडे दुसऱ्या भागामध्ये दिलेले आहेत. आता मिझोरमचं जे कोणी आहेत लालडेंगा, हां हे बरोबर आहे. त्याच्यानंतर आसामचे जे आहेत प्रफुल्ल कुमार महंतो हे पण बरोबर आहेत. नागालँडचे अंगामी झापू हे पण बरोबर आहेत. पण चौथं जर आपण पाहिलं संत हर हरचरण सिंग लोंगोवाल यांची जोडी अरुणाचल प्रदेशशी लावलेली आहे, हे चुकीचं आहे, कारण यांचा संबंध कशाशी येतो, पंजाबशी येतो. कुणाशी येतो, पंजाब या राज्याशी येतो. त्यामुळं अरुणाचल प्रदेश ही आपली जोडी चुकलेली आहे आणि त्यामुळे याचं उत्तर काय येतं, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाहू, शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे फायर अँड फॉरगेट स्वरूपाचे क्षेपणास्त्र कोणते? पर्याय क्रमांक एक नाग, दुसरं आहे पृथ्वी, तिसरा आहे अग्नी आणि चौथा आहे आकाश. आता इथं पहा, पुस्तकात माहिती दिलेली आहे. आकाश नाग ही क्षेपणास्त्रे. आता जमिनीवरून आकाशात मारा करण्यासाठी एकोणीसशे नव्वदमध्ये आकाश या क्षेपणास्त्राची निर्मिती झाली. तीस किलोमीटर पल्ला आणि सातशे वीस किलोची विस्फोटके सोनातीत सुपरसॉनिक वेगाने नेण्याची या क्षेपणास्त्राची क्षमता आहे. आता इथं स्पष्ट उत्तर दिले पहा, शत्रूचे रणगाडे नष्ट करण्यासाठी फायर अँड फॉरगेट स्वरूपाचे नाग हे क्षेपणास्त्र तयार करण्यात आले. फायर अँड फॉरगेट स्वरूपाचे नाग हे क्षेपणास्त्र तयार करण्यात आले. त्यामुळेच ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नाग. शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे फायर अँड फॉरगेट स्वरूपाचे क्षेपणास्त्र कोणते, तर नाग. चला पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता कार्यक्रम सातव्या पंचवार्षिक योजनेशी संबंधित आहे? आता हे जे दोन आहेत हे सहाव्या पंचवार्षिक योजनेशी संबंधित आहेत. सालेम हे चौथ्या सालेम पोलाद प्रकल्प हा जो आहे तो चौथ्या पंचवार्षिक योजनेशी संबंधित आहे आणि आपलं उत्तर जे मिळतं ते आहे पर्याय क्रमांक चार दशलक्ष विहिरींची योजना. आता ही जी योजना आहे ही सातव्या योजनेशी संबंधित आहे. त्याच्यानंतर पुढचा पर्याय पुढचा प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य आधुनिक इतिहासलेखन पद्धतीमध्ये समाविष्ट नाही? आता याच्यामध्ये आधुनिक इतिहासलेखन हा इयत्ता दहावीचा टॉपिक आहे पहा. याच्यामध्ये दिलेला आहे, इथं वैशिष्ट्ये दिलेले आहेत. पहिलं वैशिष्ट्य काय, ही पद्धती शास्त्रशुद्ध आहे. दुसरं, हे हे प्रश्न मानव केंद्रित असतात आणि याच्यामध्ये या कृतींचा संबंध दैवी घटना किंवा देवदेवतांच्या कथा कहाण्यांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. तिसरं वैशिष्ट्य काय, या प्रश्नांच्या इतिहासातील उत्तरांना विश्वासार्ह पुराव्यांचा आधार असतो. चौथं वैशिष्ट्य, मानवजातीने भूतकाळात केलेल्या कृतींच्या आधारे मानवजातीच्या वाटचालीचा शो वेध इतिहासात घेतला जातो. प्रश्न पहा की कोणती गोष्ट समाविष्ट नाही. शास्त्रशुद्ध पद्धत आहे, आहे वैशिष्ट्य. मानवकेंद्रित आहे, आहे वैशिष्ट्य. विश्वासार्ह पुराव्यांचा आधार वैशिष्ट्य आहे. पण मानवी कृतींचा संबंध दैवी घटनांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. त्यामुळे हे हा पर्याय चुकीचा आहे. हे वैशिष्ट्य इथे समाविष्ट नाही. दुसऱ्या दुसऱ्या पॉईंटमध्ये हे क्लिअर केलेलं आहे पहा की इतिहासात त्या कृतींचा संबंध दैवी घटना किंवा मग देवदेवतांच्या कथा कहाण्यांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. पुढचा प्रश्न, आता इथं ठिकाण आणि ते कुठे आहे ते दिलेलं आहे पहा. जंतर मंतर हे कुठे आहे तर जयपूरमध्ये आहे. आणि राणी की वाव आपल्याला विचारलेलं आहे. आता आपल्याला हे कुठे आहे हे शोधायचं आहे. चंदीगडला आहे का, दिल्लीला आहे का, पाटण गुजरात आणि मुंबई. आता आपल्याला माहीत आहे मुंबई. आता महाराष्ट्रात तर राणी की वाव हे ठिकाण आहे का? नाही. त्याच्यानंतर दिल्ली नाही, चंदीगड नाही. ह्याचं अचूक उत्तर आहे पाटणा गुजरात, पर्याय क्रमांक तीन. आता इथे पहा, इथं आपल्याला स्पष्ट दिलेलं आहे पहा, गुजरातमधील पाटण येथील राणी की वाव. बाकीची ठिकाणे ती पण आपण लक्षात ठेवू की बोधगया येथे कुठलं आहे तर महाबोधी मंदिर आहे. भीमबेटका येथे काय आहे तर शैलाश्रय आहे. चं चंपानेर पावागड इथं काय आहे? पुरातत्वीय स्थळ आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कुठे आहे तर मुंबई येथे आहे. लाल किल्ला कुठे आहे तर दिल्ली येथे आहे. जंतर मंतर जयपूर. राजस्थानमध्ये काय आहे? पर्वतीय किल्ले. नालंदा महावीर हे काय आहे? पुरातत्वीय स्थळ आहे. चंदीगड येथे काय आहे? Capital complex. आणि अहमदाबाद हे काय आहे? ऐतिहासिक शहर. आपलं उत्तर इथं दिसते पहा, गुजरातमधील पाटण येथील राणी की वाव. त्यामुळे आपलं उत्तर काय येतं? राणी की वाव हे ठिकाण कुठं आहे? पाटण गुजरात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, गटात न बसणारे शहर ओळखा. योधेय, मालव, शूद्रक आणि लिच्छवी. आता याच्यामध्ये गणसंघामध्ये परत दोन प्रकार येतात बघा, आदिजीवी आणि शस्त्रोपजीवी गणसंघ म्हणून येतात. आता हे तीन येतात ते एका गटात मोडतात आणि लिच्छवी हे एक वेगळ्या गटातील आहे, त्यामुळेच उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. त्याच्यानंतर ब्रह्मगिरी, सोपारा, गिरनार, सहस्त्राम ही ठिकाणे कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सम्राट अशोकाचे शिलालेख. त्याच्यानंतर पुढचं पहा, मुघलकालीन चित्रकलेचा उगम कोणत्या चित्रकलेतून झाला? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इराणी चित्रकलेतून झाला. त्याच्यानंतर पुढचं पहा, कामगार नेते व्ही सुब्बय्या या सत्तेच्या ताब्यातील भागाच्या स्वातंत्र्यासाठी कार्य करत होते. आता व्ही सुब्बय्या यांचा संबंध कुठे येतो तर पॉंडिचेरी. हे कुठल्या भागातील आहेत तर पॉंडिचेरी. आणि त्यावेळी पॉंडिचेरीवर सत्ता कोणाची होती तर फ्रेंचांची. त्यामुळं यांचा संबंध कशा कोणासोबत येतो तर फ्रेंच या सत्तेबरोबर येतो. त्यामुळे याचं उत्तर आहे कामगार नेते व्ही सुब्बय्या या सत्तेच्या ताब्यातील भागाच्या स्वातंत्र्यासाठी कार्य करत होते तर फ्रेंच या सत्तेच्या ताब्यातील भागाच्या स्वातंत्र्यासाठी कार्य करत होते, पर्याय क्रमांक तीन. त्याच्यानंतर पहा, खाली दर्शविलेले बोधचिन्ह कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेचे आहे? आता इथं सार्क दिलेलं आहे, संयुक्त राष्ट्रसंघ, ब्रिक्स आणि राष्ट्रकुल. आता इथं चिन्ह घेता आलेलं नाही, पण याचं उत्तर होतं संयुक्त राष्ट्रांचे बोधचिन्ह. आता टी ई टीचे आपण पेपर काढले तर विज्ञानावर पण येतं बघा पर्याय, पेपर एक असू दे पेपर दोन असू दे, काही तापमापी वगैरे असे एकक वगैरे आपण कशाने मोजतो ते साधनांची वगैरे चित्र दिलेले असतात. किंवा आता इतिहासमध्ये जर प्रश्न फ्रेम झाला तर ज्या काही आंतरराष्ट्रीय संघटना आहेत त्यांची बोधचिन्हे आपल्याला ओळखा म्हणून दिलेलं असतात. आता आपल्या प्रश्नामध्ये कोणतं विचारलेलं, संयुक्त राष्ट्राचे बोधचिन्ह. आता इकडं आणखीन दोन दिलेले आहेत पहा, ही पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर ब्रिक्सचं जर विचारलं तर त्याचं बोधचिन्ह हे अशा प्रकारचं कमळाच्या आकाराचं येतं आणि त्याच्यानंतर सार्कचं जर विचारलं तर सार्कचं हे असं आहे, पाहून घ्या. त्याच्यानंतर भारतीय संरक्षण दलांचे सर्वोच्च प्रमुख असतात. पर्याय एक राष्ट्रपती, दोन आहे प्रधानमंत्री, तीन आहे गृहमंत्री आणि चार आहे संरक्षण मंत्री. आता इथं डायरेक्ट दिलेलं आहे पहा, राष्ट्रपती संरक्षण दलांचे सर्वोच्च प्रमुख असतात. युद्ध व शांतता याबाबतचे निर्णय कोण घेतात तर राष्ट्रपती. म्हणजे संरक्षण दलामध्ये आपले जे सेने तिन्ही सेना दल आहेत त्या सर्वांचे प्रमुख, सर्वोच्च प्रमुख कोण असतात तर राष्ट्रपती असतात. ह्यामुळे याचं पर्याय क्रमांक एक राष्ट्रपती हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, नागरिकांना बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण देणारा आदेश म्हणजे काय? तर आता हे जे सर्व आदेश आहेत हे कशाशी संबंधित आहेत तर कलम बत्तीस. कलम बत्तीस काय आहे तर मूलभूत अधिकार आहे आणि याचे जर उल्लंघन झालं तर आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टमध्ये काय करू शकतो, न्याय मागू शकतो. आणि त्याच्याद्वारे जे रिट्स काढले जातात त्यापैकी हे परमादेश, प्रतिषेध, उत्प्रेषण आणि बंदी प्रात्यक्षिकरण अशा प्रकारचे ते रिट्स आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे नागरिकांना बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण देणार संरक्षण देणारा आदेश म्हणजे बंदी प्रात्यक्षिकरण, पर्याय क्रमांक चार. त्याच्यानंतर राज्य शासनाचा संबंध विधानसभेशी आहे तसा स्थानिक शासनाचा संबंध कशाशी आहे? तर स्थानिक शासन, आता इथे पहा आपल्याला पुस्तकामध्ये स्थानिक शासन संस्था हां आणि त्याचे जे दोन प्रकार पडतात, मग ग्रामीण स्थानिक शासन संस्था असतील आणि शहरी स्थानिक शासन संस्था असतील. तर याच्यामध्ये ग्रामीणमध्ये काय येतं, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. आणि शहरीमध्ये काय येतं, नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका. तर स्थानिक शासन संस्थेमध्ये आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, महानगरपालिका. आता इथं आपल्याला कुठं विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा दिसते का? नाही. तर स्थानिक शासन संस्थेचे दोन प्रकार पडतात, ग्रामीण, शहरी. ग्रामीणमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद येते स्थानिक लेवलला, आणि शहरीमध्ये काय येतं, नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका. त्यामुळे आपल्या याचं प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक चार. आता विधान परिषद आणि विधानसभा हे दोन्ही कशाशी संबंधित आहेत तर राज्य शासनाशी संबंधित आहेत. आणि लोकसभा आणि राज्यसभा हे दोन्ही कशाशी संबंधित आहेत तर संघ शासनाशी संबंधित आहेत. त्याच्यानंतर पुढचं पहा, पुढीलपैकी कोणते कार्य जिल्हाधिकारी करीत नाहीत? एक, जिल्हा परिषदेच्या सभांचे अध्यक्षपद भूषविणे. दोन, निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे. तीन, सभाबंदी संचारबंदी आवश्यकता भासल्यास जाहीर करणे. चार, शेतसारा गोळा करणे. याचं पण उत्तर पहा. आता इथं थोडं ब्लर दिसत असेल, पण इथं काय दिलेलं आहे, जिल्हाधिकारी दिलेले आहे आणि त्यांची कामे दिलेली आहेत. मग ती शेतीशी संबंधित काय कामे आहेत ते इथं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये येतं शेतसारा गोळा करणे, शेतीशी संबंधित शेतीशी संबंधित कायद्यांची अंमलबजावणी करणे, दुष्काळ व वाऱ्याची कम चाऱ्याची कमतरता यावर उपाययोजना करणे, कायदा व सुव्यवस्था त्याच्याशी संबंधित जी कामे आहेत म्हणजे जिल्ह्यात शांतता प्रस्थापित करणे, स्व सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे, संचारबंदी सभाबंदी जारी करणे. निवडणूक अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी काय कामे करू शकतात ते दिलेले आहेत पहा. निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे, निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक निर्णय घेणे, मतदार याद्या अद्ययावत करणे आणि आपत्ती व्यवस्थापन अधिकारी म्हणून त्यांनी काय कामे करू शकतात ती पण दिलेली आहेत. तर याच्यामध्ये काय येतं तर आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणे, आपत्ती व्यवस्थापनाच्या यंत्रणेला आदेश देणे आणि आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणे. आता ह्याच्यामध्ये पहा, इथं निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे हे दिलेलं आहे, सभाबंदी संचारबंदी दिलेलं आहे, शेतसारा गोळा करणे हे पण दिलेलं आहे, फक्त हा पर्याय दिलेला नाही. त्यामुळे याचा आन्सर काय येतं, पर्याय क्रमांक एक, जिल्हा परिषदेच्या सभांचे अध्यक्षपद भूषविणे. हे जिल्हाधिकारी भूषवित नाही तर जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष असतात ते जिल्हा परिषदेच्या सभांचे अध्यक्षपद भूषवित असतात. त्याच्यानंतर पहा, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची कोणती समिती करते? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, परिसीमन समिती काय करते तर मतदारसंघ निर्माण करण्याचे काम करत असते. त्याच्यानंतर पहा, नागरिक म्हणून आपण भाषण व अभिव्यक्ती करू शकतो, शांततापूर्वक एकत्र येऊन सभा घेऊ शकतो. आता आता हे कोणत्या हक्कांतर्गत येतं पहा, समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क की सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. आपल्याला कलम एकोणीसमध्ये कलम एकोणीसमध्ये काही स्वातंत्र्याचे हक्क दिलेले आहेत पहा, स्वातंत्र्याचे हक्क आणि त्याच्यामध्ये नागरिक म्हणून आपण भाषण व अभिव्यक्ती करू शकतो, तो आपल्या एक स्वातंत्र्याचाच भाग आहे, म्हणून हा कुठला हक्क आहे तर पर्याय क्रमांक दोन, स्वातंत्र्याचा हक्क. त्याच्यानंतर पहा, गटात न बसणारा शब्द ओळखा. आता इथे जर्मनी आहे, इटली आहे आणि स्पेन आहे. आता आपण खंड पाहिले तर जर्मनी, इटली आणि स्पेन हे तिन्ही युरोप खंडातील आहेत आणि अमेरिका एकच देश असा आहे की तो उत्तर अमेरिका खंडातील आहे. आणि युरोप खंडातील हे तीन देश वेगळे काढले तर आपला पर्याय कोणता मिळतो आपल्याला गटात न बसणारा शब्द अमेरिका, कारण अमेरिका काय येतो तर अमेरिका हा उत्तर अमेरिका खंडातील देश आहे, त्यामुळे याचा आन्सर येतं पर्याय क्रमांक चार. आता परस्त्रोइका व ग्लासनोस्त हे धोरण टिंबटिंब यांनी मांडले किंवा कोणी मांडले? आता पहा, एक व्लादिमीर पुतीन, दोन स्टॅलिन, तीन मार्शल झुकाव आणि चार मिखाईल गोर्बाचेव. आता परस्त्रोइका व ग्लासनोस्त हे धोरण कोणी मांडलेलं आहे तर मिखाईल गोर्बाचेव. त्याच्यानंतर पहा, एन पी टी व सी टी बी टी हे टीम हे संबंधीचे करार आहेत. क्षेपणास्त्र, इटली, युद्धबंदी आणि आंतरराष्ट्रीय व्यापार. आंतरराष्ट्रीय व्यापार तर येणार नाही, दोन नंबरचा पर्याय कटला. आता एन पी टी काय आहे आणि सी टी बी टी काय आहे? आता सी टी बी टी हा एकोणीसशे शहाण्णवचा करार आहे आणि एन पी टी आणि सी टी बी टी हे दोन कशाशी संबंधित आहे तर क्षेपणास्त्र अण्वस्त्रासंबंधित हे करार आहे. त्यामुळे याचं ॲन्सर काय येतं? पर्याय क्रमांक एक. आता अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, इतिहास आणि नागरिकशास्त्राचे आता लास्ट जी दोन हजार चोवीसची टी ई टी एक्झाम झाली त्याच्या आपण काय पाहिले तर सर्व प्रश्न पाहिले. आता याच्यामध्ये आपल्याला कुठले कुठले टॉपिक दिसतात पहा. हडप्पाकालीन, आता हडप्पा संस्कृतीवर प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे प्राचीन इतिहासावर प्रश्न विचारलेला आहे आणि अगदीच असं धड्यातील प्रश्न विचारलेला नाही, अगदी मॅपवर प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे तुम्ही मॅप पण अगदी व्यवस्थित प्रॉपर करा. त्याच्यानंतर महाजनपदावर प्रश्न आलेला आहे, त्याच्यानंतर प्राचीन भारतावर आलेला आहे, त्याच्यानंतर पहा शिवाजी महाराजांच्या काळातील गोष्टींवर आलेला आहे. आता इथं राज्य वगैरे दिलेले आहेत, त्यांचे संस्थापक दिलेले आहेत. त्याच्यानंतर आधुनिक भारतावर प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा प्लासीची लढाईबद्दल विचारलेले आहे, दलित साहित्यावर प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर नॉर्थ ईस्ट जे काही राज्य आहेत त्यांच्याशी संबंधित ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यावर प्रश्न आलेला आहे. संरक्षण यंत्रणा त्याच्यावर प्र प्रश्न आलेला आहे. पुन्हा पंचवार्षिक योजना हा काही इतिहा अर्थशास्त्राशी संबंधित आहे. इतिहास लेखन का केलं जातं, साहित्य त्याच्या पद्धती त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. पुन्हा महत्त्वाचे ठिकाणे भारतातील त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. पुन्हा ही प्राचीन पा प्राचीन ठिकाणे आहेत त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. अशोकाचे जे शिलालेख आहेत, मुघलकालीन चित्रकला, मुघलकालीन जे काही व्यवस्था होती त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर बौद्धचिन्हावर प्रश्न आलेला आहे. आता हे जर आपण यानुसार जर आपण टॉपिक केले आणि हायलाईट केले आणि एक दोन तीन पर दोन तीन वर्षापूर्वीचे जर प्रश्नपत्रिकांचं जर आपण ॲनालिसिस केलं तर आपल्याला अगदीच अगदी प्रॉपर आणि योग्य पद्धतीनं आपण आपल्या अभ्यासाची दिशा ठरवू शकतो आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण टी ई टी क्रॅक करू शकतो. तर तेवीस नोव्हें नोव्हेंबरची जी टी ई टीची एक्झाम जे कोणी देणार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण काय केलेलं आहे की काही लेक्चर आपण प्रोव्हाइड करत आहोत अगदी झटपट. आता वेळ खूप कमी आहे, परीक्षा तोंडावर आलेली आहे, त्यामुळे काय करायचं आहे आपण आता आपण मागच्या पेपरचे ॲनालिसिस करायचं आहे. दोन हजार आता मी चोवीसचा घेतला, तसंच प्रकारे मी तेवीसचा घेईन.
एकवीसचा वगैरे घेईन आणि त्याच्यानुसार आपल्याला काय येईल की आयडिया येईल की आपण आपण कशाप्रकारे पेपर ॲनालिसिस केलं पाहिजे आणि आपलं जे सोर्स आहेत, आपण काय बाकीचे सोर्स इतर जे रेडीमेड आहेत ते मिळवण्यापेक्षा आपण जरी स्टेट बोर्ड दहावीपर्यंत वाचले, अगदी व्यवस्थित वाचले तरी पण आपला स्कोअर म्हणजे चांगल्या बऱ्यापैकी आपण स्कोअर करू शकतो. आणि टी ई टीचं कसं आहे की आपल्याला इथं काही मेरिट वगैरे मेरिटमध्ये यायचं नाहीच आहे मुळात. फक्त त्र्याऐंशी आणि नव्वद हा जो क्रायटेरिया आहे ओपन आणि S C category S T कॅटेगरीसाठीचा, तो फक्त पार करून आपल्याला फक्त पासिंगपुरते जरी मार्क मिळाले तरी खूप झालं. त्यामुळं अगदीच खूप अवघड आहे असंही काही नाही. आपण जर व्यवस्थित प्रकारे स्टेट बोर्ड ॲनालिसिस केलं, स्टेट बोर्डचे आपण पटपट पटपट रिव्हिजन केली, ते एवढंच वाचलं तरी आपल्याला खूप चांगलं बेनिफिट होऊ शकतो. तर आपल्या या चॅनलवर आपण काय केलेलं आहे की आपण स्टेट बोर्डची आपण सिरीज घेऊन येत आहोत. आता मी पाचवी स्टेट बोर्ड कवर केलेलं आहे, त्याच्यानंतर सहावी कवर केलेलं आहे, आता सातवीचे वगैरे पण लेक्चर अपलोड होतील. तुम्हाला जर चॅनल आवडत असेल तर कन नक्की कनेक्ट राहा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अगदीच तुम्हाला व्हिडिओ कधी येईल ह्याच्याबद्दल नोटिफिकेशन वगैरे मिळेल. तर आणि जे कोणी आप तुमचे मित्रमैत्रिणी असतील टी ई टीची तयारी करत आहेत तर त्यांना तुम्ही याची लिंक नक्की शेअर करा. तर आपण आता इतिहासचं केलेलं आहे, याच प्रकारे आपण भू भूगोलचं पण घेऊ आणि त्याचबरोबर आपल्याला इंग्लिश, गणित याचे पण व्हिडिओ येतील. तर काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.